लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा महाविकास आघाडीनं ऑब्जेक्शन का घेतलं नाही, का म्हटलं नाही की मतदान यादीमध्ये घोळ आहे किंवा आयोग भाजपला बांधलेला आहे? भाजप आमदार प्रताप अडसड यांचा विरोधकांना प्रश्न. एकीकडे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारी विभागातून एका दिवसाच्या पगारातून मदत, तर दुसरीकडे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या डागडुजीसाठी दीड कोटी रुपये खर्च केले जाणार. हा खर्च महत्त्वाचा का, असा प्रश्न उपस्थित. बेकायदा फलक प्रकरणी आज उच्च न्यायालय अंतिम निर्णय देणार. गेल्या सुनावणीनंतर न्यायालयाने निर्णय राखून ठेवला होता. लाडक्या बहिणींना अठरा नोव्हेंबरपूर्वी ई केवायसी करण्याचं आवाहन. दोन कोटी चाळीस लाख बहिणींपैकी केवळ ऐंशी लाख महिलांची ई केवायसी पूर्ण. विधवा आणि घटस्फोटित स्त्रियांसाठी केवायसी करण्याची येते अडचण. आचारसंहिता असली तरी उमेदवारी अर्ज भरण्याच्या पूर्वसंध्येपर्यंत नगरपरिषद आणि नगरपंचायती संदर्भातील धोरणात्मक निर्णय सरकारला घेता येणार. मात्र निर्णय घेताना निवडणूक आयोगाची परवानगी सुद्धा आवश्यक. अभिनेता धर्मेंद्र यांच्या मालेगावमधील शाळेतही बोगस शिक्षक भरती घोटाळा. तत्कालीन निलंबित उपशिक्षणाधिकारी उदय देवरे पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात. सीमांकन मतदार यादी आणि मतदार यादीमधील घोळासंदर्भात आज उच्च न्यायालयात होणार सुनावणी. बेचाळीस याचिकांपैकी चार याचिका फेटाळल्यानंतर आज अडतीस याचिकांवर होणार निर्णय. हिंगोलीतील सेनगाव गोरेगाव राज्य महामार्गावरील विद्युत खांब धोकादायक. महावितरणच्या दुर्लक्षामुळे वाहनचालकांच्या जीवास धोका. ही वोट चोरी आहे की वोट जिहाद? भाजपचा विरोधी पक्षांना खोचक टोला. मुंबईवर जर कोणी खान लादण्याचा प्रयत्न केला तर सहन केलं जाणार नाही. जागो मुंबईकर, भाजपचा मविआवर निशाणा. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात एसआयटीकडून पोलीस, नेते, डॉक्टर सर्वांची चौकशी होणार. I P S Tejasvi Satpute यांच्या नेतृत्वात आठ पोलीस अधिकाऱ्यांचं एसआयटी पथक तैनात.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.